आज आपण एक महत्त्वाची माहिती घेणार आहोत, ज्यामुळे आपल्याला मंडळामार्फत राबवल्या जाणाऱ्या विविध सुविधांचा लाभ मिळवता येईल. घरेलू कामगारांनी आणि इतर कर्मचाऱ्यांनी हे जाणून घेणं आवश्यक आहे. महाराष्ट्र शासनानं घरेलू कामगारांसाठी सदस्य नोंदणी योजनेची सुरुवात केली आहे. या योजनेअंतर्गत 18 वर्षांवरील आणि 60 वर्षांपर्यंतच्या प्रत्येक घरेलू कामगारांना सदस्यत्व प्राप्त होऊ शकतं. सदस्यत्व प्राप्त करण्यासाठी आपल्याला खालील कागदपत्रांची आवश्यकता आहे. पासपोर्ट आकाराचा एक photo, ration card, bank passbook, सध्याच्या कामाच्या ठिकाणाचं प्रमाणपत्र, सदस्य नोंदणी शुल्क. सदस्य नोंदणीसाठी घरेलू कामगार कल्याण मंडळात नोंदणी करा. अधिक माहितीसाठी संपर्क वेबसाईट www.msssb.in. या योजनेचा लाभ घेण्यासाठी आजच नोंदणी करा आणि आपलं भवितव्य सुरक्षित करा. महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळ, कामगार विभाग, महाराष्ट्र शासन.